निस्वार्थपणाने काम करत असतात. आज आपण नानांचं जर उदाहरण बघितलं तर नानांनी आमदार म्हणून आपल्याकडे नेतृत्व केलं, मंत्री म्हणून केलं, विधानसभेचे अध्यक्ष म्हणून केलं आणि आज राजस्थानचे राज्यपाल झालेले आहेत. हे निस्वार्थ राजकारणाचे फळ असतं आणि ताईंचा स्वभाव सुद्धा तसाच आहे. त्यामुळे ताई, आम्ही पिसादेवीकर, मी सर्वांच्या वतीने शब्द देतोय की सर्व पिसादेवीकर प्रत्येक निवडणुकीत पुढे असतात. नानांच्या विधानसभेत सुद्धा आपण प्लस होतो, आताच्या गत लोकसभेत सुद्धा बरोबरीत आलो होतो. त्यामुळे पिसादेवीकरांवरती पण भारतीय जनता पार्टी असेल, नाना असतील, दादा असतील, यांचं नेहमीच प्रेम असलेला प्रेम आहे. म्हणजे आजपर्यंत आपली पाणी पुरवठा असेल, गावची ग्रामपंचायत असेल, आपला सिमेंट रोड असेल, जे अडचणीचे विषय खरंच हे नानांनी मार्गी लावलेले आहेत आणि भविष्य काळात सुद्धा तुम्हाला सुद्धा खूप कामं करायचे आहेत.
एकदा अंगात घेतल्यानंतर काय असते ते आज ताईवरून दिसतंय. सकाळपासून तुम्हाला सांगतो, वाड्या वाड्या वस्त्या गावागावात, त्याच्या घरून त्याच्या घरून, तिकडून तिकडून, आता पण आपण पाहिलं, पण जी ऊर्जा ताई तुमच्यामध्ये दिसते ती खरंच एकदम विजयाची ऊर्जा आहे. आणि ताई, मला तुम्हाला आपल्याला सांगायला आनंद होईल, याच ठिकाणी नानांची पण सभा झाली होती आणि आम्ही पिसादेवीकरांनी याच ठिकाणी नानाचा शब्द दिला होता की आम्ही दोन मताने होईना पण पुढे राहू. द्यायचा ना शब्द आपण सगळ्यांनी? तर लाडक्या बहिणीचा शब्द आहे, दोन मताने आपण पुढे राहू.
माझ्या सर्व धडाडीच्या लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी,
आणि लाडक्या बहिणीची एकुलती एक लाडकी बहीण, मोठी बहीण.
मला जी ह्या अजूनही ऊर्जा आहे आणि या अजूनही आपण 2 तास जरी फिरलो असताना माझी तयारी होती, पण आपल्याला आता आचारसंहितेचं बंधन आहे, नाहीतर कारण तुमच्यासारख्या यांच्यासोबत आणि ही जी काही ऊर्जा आहे ना भाऊ, हे तुम्ही सगळ्यांनी दिलेली आहे. कार्यकर्ते ॲक्टिव्ह असतील आणि कार्यकर्ते जर उत्साही असतील ना, तर मग नेत्यांचा पण उत्साह वाढत असतो आणि त्यामुळे जो काय उत्साह दिसतो ही प्रेरणा तुमच्यापासून मिळालेली आहे. आज आपण येथे हे करत असताना आमच्या सकाळपासून रॅलीत चालल्या, पण आजचा समारोप आपला पिसादेवी येथे होत आहे. आज इथे त्या निमित्ताने आपण सगळेजण परिचित आहात. आदरणीय नानांचा या विधानसभा मतदारसंघामधलं काम आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या या पिसादेवीमध्येच रस्ता असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, गावांतर्गत काही सुविधा असतील, अनेक कामं आदरणीय नानांच्या माध्यमातून इथे आपल्याला मिळालेले आहेत. आपलं हे पिसादेवीच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघामध्ये. आणि आज त्यांच्याच आशीर्वादाने, दादांच्या आशीर्वादाने, नानांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने आज मला जी उमेदवारी मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा मोलाचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. आणि निश्चितचपणाने मी आपल्या सगळ्यांना एक ग्वाही देते की ज्या पद्धतीने नानांनी निस्वार्थपणाने सगळ्यांना घेऊन काम केलं, आपल्याला सुद्धा त्यांचाच वसा घेऊन पुढे चालायचं आहे, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चालायचं आहे. कारण त्यांनी जो विश्वास टाकला माझ्यावर, त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आणि जे काय मी आतापर्यंतही काम केलं, ज्या काय जबाबदाऱ्या मला दिल्या, त्या सगळ्या मी निस्वार्थपणाने आतापर्यंत पार पाडल्या आणि भविष्यामध्ये सुद्धा ह्याच पद्धतीचं काम निस्वार्थपणाने, फक्त एक चांगलं दर्जेदार काम आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये उभं राहावं, आपल्या विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा, इथे सगळ्यांना सुविधा मिळाव्या, माझा शेतकरी बंधू सक्षम व्हावा, महिला सक्षम व्हाव्या, शिक्षण दर्जेदार शिक्षण मिळावं, त्याच्यासाठी
ABI.
ABI आहे तिकडे फुलंब्रीला शांतिनिकेतन, म्हणजे अशा चांगल्या संस्था इथे, शैक्षणिक संस्था इथे चांगल्या उभ्या राहाव्या, महिला सक्षम व्हाव्या आणि माझ्या तरुणांच्या हाताला काम मिळावं, ह्या सगळ्या महत्त्वाच्या या सगळे महत्त्वाचे बदल आपल्याला विधानसभा मतदारसंघामध्ये घडवून आणायचे आहे आणि आपला फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा समृद्ध बनवायचा आहे.
शांतिनिकेतन आहे.
त्याच्यासाठी हे सगळं चाललंय. फक्त हे करताना मला आपल्या सगळ्यांची साथ लागणार आहे. आणि यावेळेस तर आमच्या महिला भगिनींचा उत्साह जरा
प्रचंड.
जास्त आहे.
जास्त आहे. फुलंब्री मतदारसंघात आतापर्यंत 30 वर्षानंतर
उत्साह हा जोश आपल्याला 20 तारखेपर्यंत टिकवायचा आहे. आणि 20 तारखेला <laughs> 20 तारखेला तोपर्यंत कुणाच्याही अफवाला बळी न पडता आपण हा जोश कायम ठेवून.
आणि 23ला पण. त्यांना बोलू द्या.